मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचलित के आर टी विद्यालय वणी इथं नुकतीच मीच माझी रक्षक आणि कराटे प्रशिक्षण यावर सोनालीताई सोनवणे यांचं व्याख्यान मीना फाउंडेशन आणि K R T high school Wani यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला होता.
K R T high school Wani या ठिकाणी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सोनालीताई सोनवणे यांनी स्त्री रक्षणाच्या उपाययोजना आणि स्त्रियांना दिलेल्या कायद्याचे संरक्षण यावर भाष्य करताना मुलींना स्वतःचे संरक्षण करणे आणि स्वसंरक्षणाप्रती आत्मनिर्भर बनण्याची गरज असल्याचे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. यावेळी विविध कायद्यांची माहिती देऊन समाज विघातक छेड काढणाऱ्या प्रवृत्तींना अद्दल घडवण्याची जबाबदारी आपण स्वतः स्वीकारली पाहिजे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. कराटे प्रशिक्षण हे आपल्या जीवनाचे अंग बनवून प्रत्येकीने कराटे प्रशिक्षण घ्यावे आणि स्वतःचे रक्षक बनावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. यावेळी प्रात्यक्षिक देखील देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक बी व्ही शिंदे यांनी केले, तर समाजसेविका आणि मीनाताई फाउंडेशन वणीच्या प्रमुख मीनाताई पठाण यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सर्व स्त्री शिक्षिका उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपमुख्याध्यापक आर डी गायकवाड, पर्यवेक्षक एस ए ढोकरे, पर्यवेक्षिका एस एस आडके यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.